नमस्कार लाडक्या बहिणींनो, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि आशा कार्यकर्ता यांना सर्वांना माझा नमस्कार. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं जे मुख्यमंत्री पदाची शपथ त्यांनी घेतली त्याच्यानंतर लगेचच त्यांच्या खूप मोठ्या घोषणा त्यांनी केलेल्या आहेत. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, निराधार योजना किंवा मग निकष अपात्र बहिणी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांना त्यांनी एक गुड न्यूज दिलेली आहे. आणि आशा कार्यकर्ता त्याचबरोबर अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी सुद्धा एक खूप मोठी खुशखबर आहे आणि त्यांच्यासाठी एक मोठं गिफ्टसुद्धा सरकारने आता दिलेलं आहे. कोणतं गिफ्ट आहे ते सुद्धा बघून घेऊया आणि सविस्तर या सर्व योजनांची माहिती घेऊया. महाराष्ट्रातील लहान थोरांपासून सर्व बुजुर्ग जे वृद्ध आहेत त्यांच्या स पर्यंत सर्व सर्वांच्यासाठी योजना आता या सरकारने आणलेल्या आहे, फडणवीस सरकारने. तर वृद्धावस्था यो पेन्शन योजनासुद्धा त्यांनी लागू केली आहे आणि वृद्धांसाठी आणखीन वेगवेगळ्या खूप साऱ्या योजना त्यांनी आणलेल्या आहे. यासंबंधीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे की वृद्धांसाठीच्या सहा ज्या योजना आहेत त्यासंबंधीची माहिती मी त्यामध्ये दिलेली आहे, तर नक्की तो व्हिडिओ बघा. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपला आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या बहिणींच्या खूप मोठ्या प्रतिसादानंतर महायुतीला खूप मोठं यश आलेलं आहे, ते निवडून आलेले आहेत आणि त्यांची सरकारसुद्धा बनलेली आहे. पाच डिसेंबरला मुख्यमंत्री शपथविधीचा कार्यक्रम पार पडला आणि त्यामध्ये मुख्यमंत्री नवीन जे आपल्याला भेटलेले आहेत महाराष्ट्र सरकार राज्याला ते आहेत देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे झालेले आहेत. तर अशा यांच्या जे तिघं भाऊ आहेत लाडक्या बहिणींचे, यांची आता सरकार बनलेली आहे आणि याचीच वाट सर्व लाडक्या बहिणा बघत होत्या आणि त्यांच्या मनासारखे झालेले आहेत. त्यांचे तिन्ही भाऊ आता सत्तेत आलेले आहेत आणि त्यांना आता त्यांचे जे लाडक्या बहीण योजनेचे पैसे आहेत ते आता रेग्युलरली चालू राहणार आहेत. परंतु आता जे पैसे जे आहेत एकवीसशे रुपये त्यांनी वाढ केलेली आहे. तर आता हे पैसे कधीपासून मिळणार आहेत तर यासाठी थोडा टाईम लागणार आहे, कारण की आता बजेट जोपर्यंत होत नाही आहे, बजेट झाल्यानंतरच एकवीसशे रुपयाचं जे मानधन असते, जे लाभ असतो लाडक्या बहिणींना तो मिळणार आहे. आणि तसेच आता हे पंधराशेचं काय होणार हे तुम्हाला सांगतो. तर होऊ शकते की या दोन तीन महिन्यापर्यंत पंधराशे रुपये प्रति महिन्याप्रमाणे ते तुमच्या खात्यामध्ये टाकणार आहेत. आणि देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सांगितले आहे की जे निकषात बसणाऱ्या महिला आहेत जे त्यांना तर पैसे मिळणारच आहेत, परंतु जे निकषात नाही बसत आहेत त्यांनीसुद्धा फॉर्म भरले आहेत, त्यांनीसुद्धा पैसे घेतलेले आहेत, त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे घेतले टाकण्यात आलेले आहेत. कारण की जे अर्ज तपासणी होती ते वे व्यवस्थित झालेली नाही आहे. खूप मोठं प्रेशर सरकारवर होतं की लाडक्या बहिणींना पैसे कधी देणार, कशा कसे देणार. यामध्ये काय की त्यांची जी कागद पडताळणी आहे ते व्यवस्थित न झाल्यामुळे सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत, परंतु ज्या काही बहिणी राहिलेल्या आहेत त्यांना एक रुपयासुद्धा मिळाला नाही, त्यांनासुद्धा आता फेर तपासणी होणार आहे, त्यांचे जर पैसे त्यांना पूर्ण मिळणार आहेत. म्हणजे एक जुलैपासून आता ज्यांनी सप्टेंबर महिन्यापासून फॉर्म भरले त्यांना सप्टेंबर महिन्यापासूनच लाभ मिळणार आहे, हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि ज्यांचे एक एक जुलैपासून फॉर्म भरलेले आहेत, कुणी ऑगस्टमध्ये भरलेले आहेत, त्यांना मात्र एक जुलैपासूनचे पैसे मिळणार आहेत. आणि जे सप्टेंबर महिन्यापासून सुरू फॉर्म भरणे सुरू झाले होते त्या बहिणींना सप्टेंबर महिन्यापासूनचेच पैसे मिळणार आहेत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्ता हाती घेतल्यानंतर लगेच मोठ्या घोषणा केल्या. तर सर्वात मोठी घोषणा आहे की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, आता तीन लाखापर्यंत जे शेतकरी आहेत त्यांना तीन लाखापर्यंत आता कर्जमाफी देण्यात येणार आहे. कारण की त्यांनी निवडणुका आधीच त्या याची घोषणा केली होती. त्यांच्या जे घोषणापत्र आहे त्यामध्ये त्यांनी स स्पष्ट सांगितले होतं की शेतकऱ्यांना आम्ही सरसकट कर्जमाफी देऊ, त्यांना तीन लाखापर्यंत कर्जमाफी करण्यात येणार आहे. आणि आता त्यांना त्यांची सत्ता आल्यावर शेतकऱ्यांसाठी आता हे तीन लाख रुपये कर्जमाफी होणार आहे. त्यांनी कर्ज जर काढलेलं असेल तर मग त्यांचं कर्ज माफ होणार आहे. दुसरी योजना आहे की निराधार पेन्शन योजना, यामध्ये जे काय पंधराशे रुपये महिन्याला मिळत होते आता त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. त्यांनासुद्धा आता एकवीसशे रुपये प्रति महिन्याला मिळणार आहे. घोषणापत्रामध्ये त्यांनी सांगितले होतं निवडणुकाआधी की आम्ही आता निराधार योजनेचे एकवीसशे रुपये करणार आहोत, त्यांनासुद्धा हप्ता वाढवून देणार आहोत. आणि आता त्यांची सत्ता आल्यामुळे आता निराधार पेन्शन योजनेमध्ये सुद्धा एकवीसशे रुपये महिना महिलांना मिळणार आहे. परंतु हे एकवीसशे रुपये घेण्यासाठी आता संजय गांधी निराधार योजनेमधील जे महिला आहेत त्यांना आपलं के वाय सी करणं जरुरी आहे. बँक खात्याला जे डी बी टी करणं आहे ते आवश्यक आहे. तुमचं आधार कार्ड आहे जे बँक खात्याला लिंक करणं करणं आवश्यक आहे, ते करून घ्या. म्हणजेच तुमचे एकवीसशे रुपये आहे ते तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीमध्ये मार्फत, म्हणजे जे डायरेक्ट बेनिफिशियल जे ट्रान्सफर असतं त्यामार्फत तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. म्हणून लवकरात लवकर तुम्ही डी बी टी ॲक्टिव्ह करून घ्या, म्हणजेच तुमचं जे आधार कार्ड आहे ते बँकेला लिंक करून घ्या. त्याचबरोबर वृद्धांसाठी जे बुजुर्ग मंडळी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा यांनी सहा योजना आणल्या आहेत. त्याबद्दलचा व्हिडिओ मी या अगोदर माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. परंतु जे मेन जे योजना आहे चांगलीवाली एकदम खास, ते आहे की बुजुर्ग मंडळींना म्हणजे जे वृद्धावस्था पेन्शन योजना असते त्यामध्ये सुद्धा त्यांनी आता वाढ केलेली आहे. त्यामध्ये सुद्धा त्यांना आता पैसे मिळणार आहेत. आणि त्यानंतर मोफत एस टी प्रवास हा बुजुर्ग मंडळींना हे जर सुरुवातपासून होतंच सरकारचं जे योजना आहे की जे जे काही वृद्ध असतील महाराष्ट्र राज्यातील त्यांना महाराष्ट्रभर कुठेही एस टीने फ्री प्रवास मिळणार आहे. त्यांना कुठलेही तिकीट काढायची गरज नाही आहे, त्यांना मोफत एस टी प्रवास हा मिळणार आहे. त्याचबरोबर निकष अपात्र महिला, निकष अपात्र महिला म्हणजे जे निकषात बसत नाही आहेत, जे निकष आहेत लाडकी बहीण योजनेचे, जे त्या निकषमध्ये जे बसणाऱ्या महिला नाही आहेत त्यांनासुद्धा आता पैसे मिळणार आहेत. परंतु ते ठराविकच ज्या महिला राहतील त्यांनाच मिळणार आहे. कारण की आता कालचंच लाडके जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांचं जे वक्तव्य होतं त्यावरून त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की जे निकषात बसणाऱ्या महिला नाही आहेत त्यांच्यावर आम्ही पुनर्विचार करणार आहोत, पण पूर्ण म्हणजे सरसकट पुनर्विचार होणार नाही, म्हणजेच की काहीच महिलांना त्यामध्ये लाभ मिळणार, बाकीच्या महिलांना लाभ मिळणार नाही आहे. म्हणजे जे पात्रता आहे ते पात्रता हवीच आहे या योजनेसाठी, परंतु काही महिलांना आम्ही सूट देणार आहोत असं त्यावरून लक्षात येते. म्हणून आता जे निकष अपात्र महिला आहेत काही, त्यांनासुद्धा आता एकवीसशे रुपये महिना प्रति महिन्याला मिळणार आहेत आणि जे मागचे पैसे जे आले त्यांच्या खात्यामध्ये ते कटणार नाही आहेत, परंतु बाकीच्या महिलांचे पैसे मात्र वापस करण्यात येणार आहेत, वापस घेतील असं त्यांच्या वक्तव्यावरून दिसून येते. आता अशा अंगणवाडी कार्यकर्ता, आशा कार्यकर्ता, अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका यांच्यासाठीची खूप मोठी खुशखबर सरकारने आणलेली आहे. त्यांचं जे मानधन होतं ते आता नोव्हेंबर महिन्याचं मानधन त्यांनी रिलीज केलं आहे. आता डिसेंबर महिन्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये ते मानधन टाकण्यात येणार आहे आणि प्रोत्साहन भत्तासुद्धा त्यांना मिळणार आहे. प्रोत्साहन भत्ता जे लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म त्यांनी भरलेले होते पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे, ते सुद्धा त्यांना मिळणार आहेत. याबद्दलचा जी आर आलेला आहे, याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे. असे दोन तीन व्हिडिओ अंगणवाडी सेविकांबद्दलचे मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितले नसतील तर चॅनलवर जा आणि ते व्हिडिओ बघून घ्या. त्यामध्ये सविस्तर माहिती आणि शासनाचा जो जी आर आहे ज्यामध्ये की त्यांनी सर्व नमूद केलेलं आहे की जे अंगणवाडी कार्यकर्ता आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, आशा कार्यकर्ता आहेत, त्यांना मदतनीस आहेत, यांचा पगारवाढसुद्धा करण्यात आलेली आहे. त्याचनंतर त्यांना जे मानधन आहे ते आता त्यांना दोनशे एकोणचाळीस लगभग दोनशे एकोणचाळीस कोटी रुपयाचं मानधन आता त्यांना रिलीज केलं आहे सरकारनं आणि ते लवकरच त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तसेच आता खूप मोठं गिफ्टसुद्धा सरकार त्यांना देणार आहे. आता ते गिफ्ट कोणतं आहे याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर ते गिफ्ट आहे की सर्व अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि आशा कार्यकर्ता यांची बीमा पॉलिसी काढण्यात येणार आहे. सरकार त्यांची बीमा काढणार आहे आणि जिंदगीभराचं गिफ्ट त्यांना मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.